नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बिग ब्रेकिंग ताजी बातमी या ठिकाणी आहे. राज्यात जर बघितलं तर जे आहे पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस, काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह, काही काही जिल्ह्यात पासिंग शावर या ठिकाणी होऊ शकते. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस आहे ते बघूयात. तर बीड, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, नाशिकमध्ये, ठाण्यामध्ये, रायगडमध्ये, सातारामध्ये, सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस आहे. नंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस अहिल्यानगर, अहमदनगर, पुणे, धाराशिव, यानंतर सोलापूर, लातूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात जे आहेत जोरदार पाऊस. तर यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा यामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये वातावरणीय बदल सध्या होताना दिसत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जर बघितलं तर ज्या बऱ्याच भागात हलका ते मध्यम तर काही भागात जे आहे जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी जे आहे बरसण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय Maharashtra.